धुळे तालुक्यातील काळखेडे येथील रहिवासी श्री शांताराम भुरमल पाटील, माजी उपसरपंच, संचालक धुळे तालुका खरेदी विक्री संघ, अध्यक्ष चेअरमन प्राथमिक आश्रमशाळा काळखेडे यांचे ज्येष्ठ चिरंजीव डॉक्टर प्रशांत शांताराम कछवे पाटील, राहणार काळखेडे, तालुका जिल्हा धुळे, तसेच जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील श्री प्रकाश मुरलीधर पाटील वाघ यांची ज्येष्ठ कन्या यांचा विवाह सोहळा बुधवार दिनांक बारा सहा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी गोरज मुहूर्तावर अमळनेर येथील नर्मदा रिसॉर्ट येथे संपन्न होणार आहे. धुळे ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील सन्माननीय नातेवाईक, मित्रपरिवार, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, क्रीडा, आरोग्य, कला, पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांनी विवाह सोहळ्यास उपस्थित देऊन नवरदेव नवरी यांना आपले अनमोल आशीर्वाद द्यावे ही नम्र विनंती. तसेच सहपरिवारासह विवाह सोहळ्यास उपस्थित राहावे ही कसवे पाटील वाघ परिवाराच्या वतीनं विनंती करण्यात येत आहे. आपला विश्वासू निमंत्रक श्री शांताराम भुरमल पाटील, माजी उपसरपंच काळखेडे, संचालक धुळे तालुका खरेदी विक्री संघ, अध्यक्ष चेअरमन प्राथमिक आश्रमशाळा काळखेडे, तालुका जिल्हा धुळे.
उद्या दिनांक बारा सहा दोन हजार चोवीस वार बुधवार अ, परिसरातील स्नेही, राजकीय, सामाजिक सगळ्या स्तरावरील मान्यवरांना एक विनंती करू इच्छितो की माझा चिरंजीव डॉक्टर प्रशांत शांताराम कछवे याचा विवाह अमळनेर येथे नर्मदा रिसॉर्ट इथे आयोजित केलेला आहे. वेळ संध्याकाळून सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. तरी माझ्या धुळे ग्रामीण परिसरातील अथवा माझे नातेवाईक, प्रेमसंबंध, पत्रकार बांधव यांना विनंती करू इच्छितो की उद्या आपण सगळ्यांनी माझ्या मुलाच्या विवाहप्रसंगी आपण आशीर्वादरूपी देण्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. तरी सर्व सन्मान्य यांना पुन्हा परत विनंती करू इच्छितो की उद्या आप माझ्या मुलाच्या विवाहाप्रसंगी आपला शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय. शांताराम पाटील काळखेडे, माजी सर उपसरपंच, धुळे तालुका खरेदी विक्री संचालक, प्राथमिक आश्रमशाळा चेअरमन या नात्याने आपल्याला सगळ्यांना विनंती करू इच्छितो की आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.